नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार चोवीस साठी किती कर्मचाऱ्यांना केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक प्रदान करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक बी. एकूण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चारशे त्रेसष्ट जे काही कर्मचारी आहेत चारशे त्रेसष्ट केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक दोन हजार चोवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भारतामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस पर्यंत क्षयरोगाच्या घटनांमध्ये, क्षयरोग म्हणजेच काय, टी बी, बरोबर, तर टी बीच्या घटनांमध्ये टिंबटिंब टक्क्यांनी घट झालेली आहे. चांगली गोष्ट आहे. पर्याय क्रमांक डी, जवळपास सतरा पूर्णांक सात टक्क्यांनी या ठिकाणी डिक्लाइन आपल्याला दाखवलेला आहे, म्हणजेच घट या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी हा जो काही अहवाल आहे त्याच्यानुसार दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट लिहून घ्या, जागतिक आरोग्य संघटनेच्या जागतिक क्षयरोग अहवाल दोन हजार चोवीस नुसार हा जो काही दर आहे तो जागतिक सरासरी आठ पॉईंट तीन पर्सेंटच्या दुप्पट आहे. भारताने दोन हजार पंचवीस पर्यंत टी बी समाप्त लक्ष्य साध्य करण्याचे वचन दिलेले आहे. दोन हजार तीसच्या युनायटेड नेशन्स सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलच्या अंतिम मुदतीपेक्षा हे पाच वर्ष या ठिकाणी पुढे आहे अजून, म्हणजेच जास्त आहे. चौथा पॉईंट, दोन हजार पंधराच्या पातळीच्या तुलनेमध्ये क्षयरोगाचा जो काही प्रादुर्भाव आहे त्याच्या दरामध्ये ऐंशी टक्के घट या ठिकाणी नोंदवली गेली आहे. या सर्व गोष्टी कशा संदर्भात आहेत? क्षयरोगा संदर्भात आहेत. तर जागतिक क्षयरोग दिवस म्हणजेच वर्ल्ड टी बी डे कधी असतो? तर दरवर्षी चोवीस मार्चला. मग यावर्षी दोन हजार चोवीसची थीम काय आहे लिहून घ्या, yes we can end T B. ठीक आहे, हा जो काही सर्व अहवाल आहे तो कोण सादर केला आहे? तर डब्ल्यू एच ओ ने, म्हणजेच काय, जागतिक आरोग्य संघटना. आणि डब्ल्यू एच ओचा फुल फॉर्म काय? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. याच्याबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या ऑर्गनायझेशनची सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय आहे जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधानॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत एकूण एकशे चौऱ्याण्णव, वन नाईन्टी फोर. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, या ठिकाणी स्टार मार्क करून ठेवा.
एम पी सरकारने, मध्य प्रदेश राज्य सरकारने अलीकडेच त्या राज्यामध्ये सर्व राज्य सरकारी सेवांमध्ये महिलांचे जे काही रिझर्वेशन आहे, वुमन रिझर्वेशन जे काही आहे, महिलांचं आरक्षण आहे, ते किती टक्के केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी थर्टी फाईव्ह पर्सेंट, म्हणजेच किती पस्तीस टक्के एवढे या ठिकाणी रिझर्वेशन दिलेलं आहे महिलांसाठी. कशामध्ये? सर्व राज्य सरकारी सेवांमध्ये. एक पॉईंट लिहून घ्या, राज्यातील महिला सक्षमीकरणाच्या दिशेने हे एक महत्त्वाचं या ठिकाणी पाऊल उचलण्यात आलं आहे मध्य प्रदेश राज्य सरकारच्या माध्यमातून. लगेच तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. या ठिकाणी तुम्ही टायटल वाचू शकता, thirty five percent reservation for woman in government services in M P state. ठीक आहे, दोन चार पॉईंट लिहून घ्या एक्स्ट्रा. राज्यातील महिलांना सक्षमीकरणाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आलं आहे. दुसरा पॉईंट, राज्यामध्ये दोनशे चोपन्न नवीन खत विक्री केंद्र सुरू करण्यासाठी राज्य सरकारने मान्यता दिली आहे. तिसरा नवीन पॉईंट लिहून घ्या, एकूण आठशे तीस मेगावॉट युनिटचे पूर्वीचे पॉवर प्लांट डिकमिशन करून सारणीमध्ये सहाशे साठ मेगावॉटचा गंभीर औष्णिक ऊर्जा प्रकल्प सुरू केलेला आहे. त्याच्यानंतर लिहून घ्या, राज्यातील वैद्यकीय महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापकांच्या भरतीचे वय चाळीस वरून पन्नास वर्ष करण्यास राज्य सरकारने परवानगी दिलेली आहे. या एक्स्ट्रा गोष्टी आहेत त्या सुद्धा तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. पुढचा प्रश्न, पहिली आशियाई बौद्ध शिखर परिषद, बरोबर, पहिली आशियाई बौद्ध शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिली आशियाई बौद्ध शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली होती. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय बौद्ध महासंघ भारत सरकारच्या सहकार्याने नवी दिल्ली या ठिकाणी पहिली आशियाई बौद्ध शिखर परिषद आयोजित करत आहे किंवा केलेली आहे. दोन हजार चोवीसची या पहिल्या आशियाई बौद्ध शिखर परिषदेची थीम काय आहे तर लिहून घ्या, role of Buddha Dhamma in strengthening Asia, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीस साठी. अजून एक पॉईंट लिहून घ्या, ही शिखर परिषद भारताच्या ॲक्ट ईस्ट पॉलिसीचे प्रकटीकरण आहे, जे आशियातील सामूहिक, सर्वसमावेशक आणि आध्यात्मिक विकासावरती आधारित आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या शिखर परिषदेबद्दल. बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या या ठिकाणी शिखर परिषदा झालेल्या आहेत, समिट झालेल्या आहेत, त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट दोन हजार चोवीस हैदराबादमध्ये, भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये, अखिल भारतीय राजभाषा परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्लीमध्ये, इंडस एक्स समिट दोन हजार चोवीस कॅलिफोर्नियामध्ये, क्वाड लीडर्स समिट दोन हजार चोवीस अमेरिकामध्ये, क्वाड समिट दोन हजार पंचवीस भारतामध्ये आयोजित आहे, आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस जयपूर, एकोणीसावी पूर्व आशिया शिखर परिषद लाओस या ठिकाणी, इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार आणि एक्स्पो दोन हजार चोवीस दिल्लीमध्ये, अठरावी Asia Pacific German business conference दोन हजार चोवीस भारतामध्ये, एशिया क्लीन एनर्जी समिट दोन हजार चोवीस सिंगापूरमध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या सरकारने आपल्या राजधानीमध्ये खाजगी आणि सरकारी म्हणजेच प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट वाहनांसाठी विषम सम वाहतूक नियम या ठिकाणी लागू केलेला आहे? तुम्हाला कधी कधी या ठिकाणी इंग्रजी शब्द देतील, विषम समच्या जागी ऑड इवन ट्रॅफिक रूल या ठिकाणी लागू केलेला आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, गंगटोकमधील वाहतूक कोंडी कमी करण्याच्या या उपक्रमाचा मागचा मेन उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक ए सिक्कीम या राज्य सरकारने त्या राजधानीमध्ये खाजगी आणि सहकारी वाहनांसाठी विषम सम वाहतूक नियम लागू केलेला आहे. सिक्कीम ज्या राज्याची स्थापना सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली, मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत ओमप्रकाश माथुर आणि राजधानी आहे गंगटोक. एकच महत्त्वाचं राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड झोंगा आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रंगीत धरण, रंगीत डॅम नावाचं. पुढचा प्रश्न, I S A म्हणजेच काय, इंटरनॅशनल सोलार अलायन्स, बरोबर. तर I S एचे नवीन तिसऱ्या क्रमांकाचे महासंचालक म्हणून कोणाची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक D I S A international solar अलायन्सचे या ठिकाणी नवीन महासंचालक बनले आहेत आशिष खन्ना असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नवीन डिरेक्टर जनरल म्हणजेच महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. I S A याच्याबद्दल आपण लगेच रिव्हिजन टाकूया. I S एचा फुल फॉर्म मी आत्ताच सांगितला, इंटरनॅशनल सोलार अलायन्स, आंतरराष्ट्रीय सौर युती असं मराठीमध्ये म्हणता येईल, ज्याची निर्मिती तीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला झाली. स्थापना झाली पॅरिस फ्रान्स या ठिकाणी. मुख्यालय आहे गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. नवीन महासंचालक बनलेत आशिष खन्ना, अध्यक्ष आहेत आर के सिंग. कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतं तर अक्षय ऊर्जा. I S एचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या, सौर ऊर्जा वाढवणे, सौर ऊर्जा निर्मितीचा खर्च कमी करणे, सौर नवकल्पना आणि गुंतवणूक मागणी एकत्रित करणे हे I S एचे प्रमुख उद्दिष्ट आहे. I S एची स्थापना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष यांनी दोन हजार पंधरामध्ये केलेली होती. अजून एक प्रश्न वारंवार विचारले जातात, हे जे काही I S A आहे याचा लेटेस्ट जो काही मेंबर आहे तो कितव्या क्रमांकाचा आहे तर शंभर क्रमांकाचा. त्या मेंबर कंट्रीचं नाव आहे पॅराग्वे आणि त्याच्या अगोदर नव्याण्णव क्रमांकाचा सदस्य देश होता स्पेन. पाहूया पुढचा प्रश्न, युरोपियन स्पेस एजन्सीची कोणती मोहीम भारत डिसेंबरमध्ये श्रीहरिकोटा अंतराळ स्थानकावरून प्रक्षेपित करणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी प्रोबा थ्री. काय आहे? पी थ्री असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. तर प्रोबा थ्री या ठिकाणी डिसेंबरमध्ये श्रीहरिकोटा अंतराळ स्थानकावरून प्रक्षेपित करणार आहे. कोण? European space agency. कोणती मोहीम? प्रोबा तीन मोहीम. कोण या ठिकाणी या ठिकाणी जे काही प्रक्षेपित करणार आहे तर युरोपियन स्पेस एजन्सी. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. प्रोबा तीन नावाची युरोपियन स्पेस एजन्सी मिशन आहे.
हे मिशन सौर परिघाजवळ असलेल्या सूर्याच्या अशक्त कोरोनाचा अभ्यास करेल, ज्याचा उद्देश प्रगत निर्मिती उड्डाण तंत्रज्ञानाद्वारे अवकाश निरीक्षणामध्ये क्रांती घडवून आणणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. पर्याय क्रमांक सी प्रोबा थ्री हे या ठिकाणी श्रीहरिकोटा अंतराळ स्थानकावरून प्रक्षेपित करणार आहे. श्रीहरिकोटा अंतराळ स्थानक कुठे आहे? तर साधी गोष्ट आहे आंध्र प्रदेशमध्ये. आंध्र प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्त्वाचा पॉईंट लिहून घ्या अजून एक, सतीश धवन स्पेस सेंटर कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक सेवा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी दरवर्षी नऊ नोव्हेंबरला आपण या ठिकाणी जागतिक सेवा दिवस म्हणजेच वर्ल्ड सर्व्हिसेस डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो नवव्या नोव्हेंबरला. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. एक नोव्हेंबरला जागतिक शाकाहारी दिवस, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि विद्यार्थी दिवस पर्टिक्युलरली महाराष्ट्रामध्ये, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर या ठिकाणी जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतात आणि जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस, सत्तावीस नोव्हेंबर गुरु नानक देव यांची जयंती आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले यांची पुण्यतिथी. क्लिअर? पुढचा प्रश्न, वर्ल्ड बॉक्सिंग फेडरेशनचे सुपर फेदरवेट विश्वविजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए मनदीप जांगरा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मनदीप जांगरा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी वर्ल्ड बॉक्सिंग फेडरेशनचे सुपर फेदरवेट विश्वविजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे? पर्याय क्रमांक ए मनदीप जांगरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, First in the world challenge नावाचा एक नवीन इनिशिएटिव्ह उपक्रम आहे ज्याची घोषणा खालीलपैकी कोणाकडून करण्यात आलेली आहे. मी अजून एकदा वाचून दाखवतो. या ठिकाणी बऱ्याच जणांना वाटतं की अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात की नाहीत. पहा, या ठिकाणी तुम्हाला कोणावर तरी विश्वास ठेवावा लागणार आहे. या ठिकाणी मी या क्षेत्रामध्ये, करंट अफेअर्सच्या या क्षेत्रामध्ये जवळपास चार वर्ष झाले मी दररोज न चुकता मेहनत करत आहे. त्याच्यामुळे मला देखील या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस झालेली आहे. खूप चांगला या ठिकाणी दांडगा अनुभव मला आलेला आहे. कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, कोणकोणत्या कॅटेगरीमधील प्रश्न रिपीट रिपीट विचारले जातात. त्याच्यामुळे तुम्हाला कोणावर तरी एकावरती विश्वास ठेवावा लागणार आहे आणि तुमच्या जे काही अभ्यासाची जी काही तुमची या ठिकाणी कन्सिस्टन्सी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी बिलकुल डिस्टर्बन्स क्रिएट करता आला नाही पाहिजे. बरोबर, तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य, कन्सिस्टन्सी ही मेंटेन केलीच पाहिजे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, I C M R. I C M R म्हणजे काय तर लिहून घ्या, Indian Council of Medical Research असं याचं फुल फॉर्म आहे. या ठिकाणी यांनी हे अनाऊन्स केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे. हा जो काही कार्यक्रम आहे First in the World Challenge, याच्या मागचं उद्दिष्ट काय आहे तर लिहून घ्या. या नवीन कार्यक्रमाचे उद्दिष्ट भारतीय शास्त्रज्ञांना आव्हानात्मक आरोग्य समस्यांबाबत नवीन दृष्टिकोन विकसित करण्यासाठी प्रेरित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. I C M R, Indian Council of Medical Research, ज्याची स्थापना एकोणीसशे अकराला झाली आणि आत्ताचे वर्तमानमधील महासंचालक आहेत राजीव बहल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, शास्त्रज्ञांनी प्रथमच अंतराळातील एक अद्वितीय कृष्णविवर तिहेरी प्रणाली ओळखलेली आहे ज्याला टिंबटिंब असे म्हणतात किंवा या नावाने ओळखलं जातं. तर पर्याय क्रमांक C, V four nought four Cygni. काय नाव आहे? V four zero four Cygni, S I G N I, Cygni असं त्याला या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने भारतीय पर्यटकांसाठी विजा मुक्त प्रवेश अनिश्चित काळासाठी वाढवलेला आहे म्हणजेच एक्सटेंड केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी थायलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, वृद्धिमान साहा कोणत्या खेळातून निवृत्ती या ठिकाणी जाहीर केलेली आहे? पर्याय क्रमांक ए, क्रिकेटमधील हा खेळाडू आहे, क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. तर क्रिकेटमधून वृद्धिमान साहा यांनी नुकतीच रिटायरमेंट या ठिकाणी घोषित केलेली आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणता पुरस्कार क्रीडा मंत्रालयाने ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये बंद केलेला आहे? ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार, अर्जुन पुरस्कार, मेजर ध्यानचंद पुरस्कार की द्रोणाचार्य पुरस्कार? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.